आज दुपारी 12:30 ते 1च्या दरम्यान नाशिक महानगरपालिकेमध्ये शॉर्ट सर्किट होऊन खूप मोठा आवाज नाशिक महानगरपालिकेत आला. यावेळेस केबल पेटल्याने काही वेळ धुराचे साम्राज्य पहिला मजला आणि ग्राउंड मजल्यावर पसरले होते. दरम्यान या ठिकाणी असलेल्या MSCBच्या रूममध्ये शॉर्ट सर्किट झाले. यात पाणी गेल्यामुळे शॉर्ट सर्किट झाल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान 2 MSCB जळून या ठिकाणी खाक झालेले आहेत. यावेळेस अनेक जण लिफ्टने खालीवर ये जा करत होते. दरम्यान काही जण लिफ्टमध्ये देखील अडकले होते. यावेळेस सेक्युरिटी कर्मचारी तसेच महानगरपालिकेचे कर्मचारी यांनी पळापळ करून ताबडतोब लिफ्टचे दरवाजे उघडले व आतील नागरिकांना बाहेर देखील काढले. दरम्यान कोणतीही जीवितहानी यावेळेस झाली नाही, परंतु यावेळेस आग सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली होती व नागरिक या ठिकाणी धावपळ करताना दिसून आले. काही वेळ लाईट बंद केल्याने नाशिक महानगरपालिकेमध्ये अंधाराचे साम्राज्य पसरलेले होते. कर्मचाऱ्यांचे PC computer बंद झालेले होते. दरम्यान जवळपास अर्धा पाऊण तासानंतर काही कार्यालयातील लाईट चालू करण्यात आली. आपण हे सर्व दृश्य नाशिक जनमतवर बघत आहोत. या नाशिक महानगरपालिकेमध्ये असणारे इलेक्ट्रिकल्स विभागाचे गायकवाड सर हे या ठिकाणी तातडीने हजर झाले. तसेच अग्निशामक दलाचे कर्मचारी श्री देशमुख सर यांनी या ठिकाणी येऊन शर्थीचे प्रयत्न केले. त्यामुळे शॉर्ट सर्किट मोठ्या प्रमाणात न वाढता ताबडतोब या ठिकाणी फेज वगैरे काढल्याने व लाईट बंद केल्याने आग पसरू शकली नाही. दरम्यान काही केबल या ठिकाणी जळाल्या आहेत. आपण या ठिकाणी ज्या ठिकाणाहून तळघरातून धूर येतोय या ठिकाणचे दृश्य बघत आहोत. अग्निशामक दलाची गाडी देखील यावेळेस महानगरपालिकेमध्ये आलेली होती.
तळघरात असलेले पाणी यावेळेस काढण्यात आले. जे MSCB जळाले आहेत त्याचे हे दृश्य आपण बघत आहोत. इलेक्ट्रॉनिक्स विभागाचे कर्मचारी तातडीने आल्याने जळालेल्या केबल कट करण्यात आल्या. दरम्यान पुन्हा लाईट चालू करण्याचे काम शर्थीचे चालू होते.
नाही बघितलं आता.
काही अपंग युवक दुसऱ्या व तिसऱ्या मजल्यावर अडकल्यामुळे त्यांना पायी पायी खाली येताना मोठा त्रास सहन करावा लागला. नाशिक महानगरपालिकेमध्ये शॉर्ट सर्किट लागून आग लागल्याची घटना दिवसा घडल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान कमी झाले. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक महानगरपालिका इथून.